झालं मला वाटलं तुमचं प्रमुखांचं घेऊन म्हणून.
हो. आता एका साईडने कुठेतरी या, म्हणजे आम्हाला तुम्हाला बाहेर काढायला
हात काढ रे.
मागे सर, मागे सर, मागे मागे सर जरा. ए मागे दाबू नका, पुढं दाबू नका. मागे सरा जरा, मागे. ए मागे साईड.
निवास.
बाबा
हे राहू दे बाहेर.
निवास तिथंच थांब.
अशी यशवंतराव चव्हाण आणि किसन वीर यांच्या विचारानं, संस्कारानं समाजात काम करणारा सातारा जिल्ह्यातला माझ्या मते एका दृष्टीनं हा शेवटचा दुवा हा निखळलेला आहे, आमच्यापासून दूर गेलेला आहे. लक्ष्मण तात्या यांनी अगदी खाली गाव पातळीपासून कामाची सुरुवात केली, ती जिल्हा पातळीवर, जिल्हा परिषदेमध्ये, देशाच्या संसदेमध्ये, ते गाव ते संसद हा अत्यंत यशस्वी रीतीनं प्रवास त्यांनी केला. आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये सामान्य माणसाचं हित एवढा एकच हेतू त्यांनी उभा आयुष्यभर आपल्या नजरेसमोर ठेवला होता. आम्ही लोकांनी एक पिढी पूर्वी पाहिली होती आणि त्याचं नेतृत्व किसन वीर करायचे. अत्यंत सरळ स्वच्छ कारभार, पण अधिक अतिशय स्पष्ट वक्ते. एखादी गोष्ट आमचीसुद्धा चौकटीच्या बाहेर गेली तर एक सुनावणारं कोणतरी व्यक्ती लागते, ती भूमिका किसन वीरांनी आयुष्यभर केली. आणि चव्हाण साहेबांच्या विचारानं या जिल्ह्याची संघटनात्मक बांधणी करण्याच्याबद्दलची मोलाची कामगिरी त्यांनी केली. त्या किसन वीरांच्या मार्गदर्शनाखाली लोक अनेक तयार झाले, पण त्या तयार होणाऱ्या आणि यशस्वी होणाऱ्या मालिकेमध्ये तात्यांचं नाव हे अतिशय वरच्या पातळीवर होतं. आबांचा विचार त्यांनी पुढे चालवला, चव्हाण साहेबांचा विचार त्यांनी चालवला आणि त्यांच्यानंतर तो जो स्वच्छ आणि सरळ आणि स्पष्टपणानं कारभार आणि निर्णय घेण्याची जी आबांची पद्धत होती त्याचे संस्कार तात्यांच्यावर असल्यामुळं तोच कित्ता तात्यांनी गिरवला आणि या जिल्ह्यातल्या सबंध संघटनेमध्ये काम करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना साथही दिली, वेळप्रसंगी मार्गदर्शन केलं आणि कधी काही कमतरता आली तर काय जे सुनवायचे ते सुनवायला सुद्धा त्यांनी कधी कमी पडलं नाही.
आणि म्हणून अशी एक व्यक्ती कुठल्याही समाजामध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असणं हा समाजकारणात काम करणाऱ्या लोकांचा एक ठेवा असतो. आणि लक्ष्मण तात्या सातारा जिल्ह्यात आणि आम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं आमचा एक मोलाचा ठेवा होता. आज ते आमच्यातनं निघून गेले. आमचा सगळ्यांना साथ देणारे, माझ्या दृष्टीनं ते माझे सहकारी होते. सगळ्या बऱ्या वाईट काळामध्ये भक्कमपणानं, मजबूतीनं उभं राहणारे होते आणि भूमिकेत सहकार्याच्या संदर्भ यत्किंचित तडजोड न करणारे असे होते. त्यामुळे व्यक्तिगत आम्हा लोकांचं नुकसान आहेच, पण त्याहीपेक्षा या जिल्ह्यामध्ये चव्हाण सरांच्या विचारानं काम करणारे असंख्य जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचा एक आधारवड म्हणून तात्यांच्याकडे बघितलं जात असे. आज त्या आधारवड आमच्यामध्ये राहिला नाही, त्याचं दुःख मला आता आहेच, पण माझी खात्री आहे की या जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे. कुठलीही संस्था नेटकी चालवायची, मग ती जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा गोविंदचा सहकारी साखर कारखाना असेल, सहकारातल्या संस्था कशा चालवाव्यात याचा आदर्श त्यांनी ठेवला. जिल्हा परिषदेमधून उत्तम प्रशासन त्यांनी दिलं आणि संसदेमध्ये काही लोक बोलके नसतात संसदेमध्ये, पण राज्याचे प्रश्न मंत्री पातळीवर सोडवून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणारे असतात. त्या कॅटेगरीमध्ये संसदेमध्ये काम तात्यांनी केलेलं होतं आणि म्हणून त्या सगळ्या पातळीवर एक मार्गदर्शन करणारा, साथ देणारा आमचा सहकारी आणि आमच्या नंतरच्या पिढीचा एक भक्कम मार्गदर्शक याला आम्ही मुकलो गेलो.
आजच्या या तात्यांच्या दिवशी आर आर पाटील साहेबांची पण आठवण झालेली आहे.
त्यांची काय
त्यांनी आर आर पाटील साहेबांची आठवण आजच्या तारखेला होणं साहजिक आहे, कारण का आबांनी एक महाराष्ट्रासाठी चांगला निर्णय घेतला होता डान्स बारच्या संदर्भात.
ठीक आहे, ते डान्स वगैरे ह्याच्यात कशाला,
त्याच्यात नको घेऊ.
हा गंभीर विषय म्हणजे डान्स आणि याच्यावर आत्ता बोलायचा विषय नाही. ठीक आहे, चला.
सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक, माजी चेअरमन आदरणीय लक्ष्मणराव तात्या पाटील यांचं आज निधन झालं.
तात्यांचं एक या जिल्ह्याला एक आधार होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पवारसाहेबांचे विचार हे या जिल्ह्यात रुजवण्याचं काम मान्य तात्यांनी केलं, हे आम्ही सर्वांनी आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी बघितलेलं आहे. खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम असेल, त्याच्यानंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी इथं केलेलं काम असेल, अगदी आम्ही सर्वजण त्यांच्यापेक्षा वयानं लहान होतो, पण संचालक म्हणून आम्हाला बरोबरीनं अगदी एक मित्रासारखं वागणूक देऊन नवीन जरी संचालक त्यावेळेला या जिल्हा बँकेवर निवडून आलो होतो तरी मला तर त्यांनी फार ताकद दिली. मला अगदी एक म्हणजे आठवणीतला किंवा एक कायमस्वरूपी जो प्रसंग माझ्या स्मरणात राहील तो म्हणजे मला अजिंक्यतारा कारखान्याला तात्यांनी मदत करताना घेतलेली जी भूमिका होती ती कधीही मी विसरू शकणार नाही. काही जिल्ह्यातल्या आणि जिल्हा बँकेमध्ये त्यावेळेला ज्यांच्या ताब्यामध्ये ही बँक होती अशा नेत्यांनी कारखान्याला कर्ज पुरवठा देताना थोडंफार नकारात्मक भूमिका घेतली होती आणि अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला परखडपणे तात्यांनी आपलं मत मांडलं होतं आणि जे योग्य आहे ते योग्य पद्धतीनं त्यांना दिलं पाहिजे अजिंक्यतारा कारखान्याला, ही भूमिका त्यांनी मिटिंगमध्ये माझ्यासमोर रामराजे साहेब पण आहेत आणि त्यांनी दोघांनी पण ती त्यावेळेला घेतली होती, ही मी कधीही विसरू शकणार नाही. आणि म्हणूनच आज भाऊसाहेब महाराजांचं त्यांचं असणारे संबंध बँकेमध्ये वगैरे हे संपूर्ण तालुक्याला ज्ञात आहेत, सातारा तालुक्याला, जिल्ह्याला ज्ञात आहेत. आज तात्यांच्या जाण्यानं एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक म्हणजे विचार आपल्या कैलासवासी किसनवीरांचे, चव्हाण साहेबांचे विचारानं कार्य काम करणारं एक नेतृत्व जिल्ह्यातनं हरपलं आहे. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, माझ्या अजिंक्य उद्योग समूहाच्या वतीनं आणि सातारा जावळी मतदारसंघाच्या वतीनं तात्यांना मनापासून आदरांजली वाहतो. ही पोकळी कधीही भरून निघणार नाही, ही नक्कीच खंत आम्हा सर्वांना कायम राहील.